पादोस्येह भवत्पुनः ततो विखुं आभे इति मन्त्रान्तरेण पाद्यमार्गमाचमनीयं स्नानान्तरेण हात धुवून घ्या. परत फुलवाहा हे सातू तीळ.
बक्कल बक्कल.
पितृभ्यः सुराभ्यः सुराय नमः, पितामहेभ्यः सुरायभ्यः सुराय नमः, प्रपितामहेभ्यः सुरायभ्यः सुराय नमः। अक्षं पितरो विवदन्त पितरो प्रार्थयत प्रार्थनापूर्वक नमस्कारान्तरेण नमो वः पितरो जीवाय नमो वः पितरो घोराय नमो वः पितरो शोषाय नमो वः पितरो आनंद गर्भ पुख रस्त्र जम्भ.
मा पार्वती फतेह.
महादेव.
वीर बजरंगी.
महादेव.
वीर बजरंगी.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
हर.
देव देव.
वर्षभर आपण म्हणतो प्रवास वगैरे होत असतो. आता ह्यांचं झालेलं आहे, मग त्यांचा प्रवास झाला न झाला आपल्याला माहित नाही, परंतु आपण इथं त्यांच्या त्याच तिथीला संकल्प करत आहोत. म्हणून त्याच्यामध्ये पहिल्यांदा ब्रह्मलोक सांगितलंय, नंतर विष्णुलोक सांगितलेलं आहे आणि नंतर तिथून पुन्हा शिव सानिध्यामधनं मुक्ती प्राप्त करा असं म्हटलेलं आहे. पण सरळ पहिल्यांदा आपल्याला पाणी सोडायचं आहे. आता <clears throat> सोडत राहा. ओम तीर्थानि स्त्रप्यन्तां तीर्थदेवास्त्रप्यन्तां मोदास्त्रप्यन्तां प्रमोदास्त्रप्यन्तां दुर्मुखास्त्रप्यन्तां सुमुखास्त्रप्यन्ताम् अविनतास्त्रप्यन्तां ब्रह्मास्त्रप्यन्तां विष्णोस्त्रप्यन्तां रुद्रास्त्रप्यन्तां पशवास्त्रप्यन्तां सागरास्त्रप्यन्तां सरितास्त्रप्यन्तां मनुष्यास्त्रप्यन्तां नागास्त्रप्यन्तां.